बच्चे कंपनी, आज आपण दोन कोंबड्यांची गोष्ट ऐकणार आहोत. एकदा की नाही एका उकिरड्याच्या मालकी संबंधाने दोन कोंबड्यांचे चांगलेच युद्ध जुंपले. एका कोंबड्याने दुसऱ्या कोंबड्यास इतका बेदम मार दिला की तो बापडा भयाने एका खोपचीत जाऊन लपून बसला. पहिल्या कोंबड्यास आपल्या कामगिरीबद्दल इतका गर्व वाटला की एका शेजारच्या खोपट्यावर बसून मी लढाई जिंकली, मी लढाई जिंकली असे मोठमोठ्याने तो ओरडू लागला. त्यावेळी आकाशातून एक गरुड चालला होता. त्याने त्यास पाहिले आणि मारून खाण्यासाठी धरून नेले. दुसरा कोंबडा लपून बसला होता. तो हा प्रकार पाहताच बाहेर पडला आणि मोठ्या डौलाने इतर कोंबड्यात जाऊन बढाई मारू लागला. तात्पर्य असे की एखाद्या कार्यात आपणास यश आले म्हणून तेवढ्यासाठीच गर्वाने फुगून जाऊ नये, कारण कोणाचे नशीब केव्हा फिरेल याचा नेम नाही. तर मित्रांनो, ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, म्हणजे अजून एक गोष्ट तुम्हाला ऐकायला मिळेल.